नर्मदे बापरे, किती झाडं बघितली असं आश्चर्य वाटतं खरं तिथं.
बरंच निमुळतं आहे अगदी.
केवढं स्वच्छ पाणी, मला आश्चर्य वाटतंय खरंच. हे बघा ना, केवढं स्वच्छ पाणी आहे. काय खरंच मी फारच काय तर फार कमी ठिकाणीच मैयाचं पाणी म्हणजे घाण मिक्सित किंवा अगदी जलपर्णी, घाण म्हणण्यापेक्षा जलपर्णी वाढलेली असं बघितलं ना, फार रेअरली बघितलं एकतर. मात्र इथं पाणी अगदीच जास्त स्वच्छ वाटतंय. काय इथं कसं आहे ना, ह्या आसपास कुठेही इंडस्ट्रीज नाही आहेत अजिबात, त्यामुळं वेस्ट कुठल्याही यामध्ये जात नाही. आणि मेन म्हणजे इथली माणसांचे एकूण राहणीमान सुद्धा वेगळं आहे, कारण की इथली माणसं मैयाला डायरेक्ट देवी मानतात, देव मानतात, शक्ती मानतात. आपण तसं करत नाही. आपण नुसतं जलदेवता जलदेवता म्हणतो, पण पुढं काही नाही. इथं मात्र लिटरली मानलं जातं आणि त्यामुळं हा फरक आहे सगळा. नर्मदे हर, नर्मदे हर. हां, हे ते पत्थर आहेत बहुतेक, ज्याबद्दल गावातले लोक सारखं म्हणत होती, पत्थर हे, पत्थर हे, पत्थर हे. आणि हो, खरंच पत्थर आहेत, पण सकाळपेक्षा अवघड रस्ता नाही आहे. सकाळी लिटरली वाट लागलेली पूर्ण, भीती वाटत होती सकाळी की रस्ता चुकतोय का काय म्हणून, पण नाही, मैयानं अगदी बरोबर आणलेलं. पण रस्ताच रस्ता अवघड असताना भीती वाटणं स्वाभाविक होतं. वा, 100% खोल आहे पाणी इथं, 100%. नर्मदे हर. तर गाव समोर दिसतंय, पण रस्ता असा असल्यामुळे जरा वेळ लागणार स्वाभाविक आहे. हळूहळू जाऊ. नर्मदे हर, नर्मदे हर. पत्थर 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 नुसते, बरेच नुकिले पत्थर आहेत, टोकदार पत्थर आहेत. हळूहळू जायचं. ॲक्च्युली मला तो ओंकारेश्वर ते मोरटक्क्याचा तो नदी तटाचा मार्ग आहे ना, तो आठवतोय, आणि तो पण असाच आहे, बराच बराच असा आहे तो. नर्मदे हर. तिकडे बरेच खडक, I, I, I. बापरे बाप. नर्मदे हर, नर्मदे हर. असो, काही असो, सर्व काही सुंदर आहे खरं, फार सुंदर आहे सगळं. त्रास होतोय, दमछाक होते, घाम येतोय, लागतंय, पण मजा आहे, आनंद आहे, समाधान आहे. नर्मदे हर. ह्याला म्हणतात सुंदर एरिया. वा, इकडनं पण आहे, तिकडनं पण सुंदर सुंदर खरंच. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर.
चला, जवळ दिसतोय आश्रम, तरी पण एक आहे 15 मिनिटाचाच रस्ता आहे. हळूहळू हे दृश्य बघत बघत जाऊ. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. काय सुंदर आहे रे, जबरदस्त आहे खरंच. वा, नर्मदे हर, नर्मदे हर. कालपासून काय चाललंय कळत नाही, पण कालपासून आम्हाला दररोज मुक्कामाच्या ठिकाणी अशी मैया मस्तपैकी दगडांवरून वाहताना मिळते. <laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. म्हणून परवा पण वा, नर्मदे हर. म्हणला तू सिगरेट, एक नंबर. आता गाव सोडतोय, कुठलं फडकी संगम, फडकी संगम सोडलेला आहे आणि पुढं जातोय. अजून तास आहे चालायला. मग सिवनीला जाऊ आणि सिवनीतनं पुढचं गाव कुटराई 9 किलोमीटर आहे, त्यामुळे ते शक्य नाही आज, पण सिवनी पण शक्य आहे. सिवनी 2-2.5 किलोमीटर असेल मला वाटते. फक्त एकच प्रॉब्लेम एकच आहे की पत्थर आहेत, परत तुडवत तुडवत जायचं आता, काय दुसरा ऑप्शन नाही आहे. हळूहळू जाऊ, पोचू. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. किती सुंदर दिसतंय पाणी बघा, निळं निळं शार पाणी अगदी. नर्मदा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. स्वच्छ पाणी खरंच. नर्मदे हर. हो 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 हो. आजचा दिवस मी काही विसरेन असं वाटत नाही आहे, कारण की एकतर इतके पत्थर आहेत प्रचंड, म्हणजे जरासरी एक ते रस्त्यावर ते बोर्ड लिहिला असतो बघा, ध्यान हटा, ध्यान काय, ध्यान हटी दुर्घटना घटी. तो आज खरंच सेम आहे. काय खरंच, हे बघा रस्ता, पत्थर पत्थर पत्थर, काय खरं. आणि एवढा सुंदर किनारा, म्हणजे एवढा सुंदर किनारा असून पण बघता येत नाही कंटिन्युअसली, त्यामुळे थांबतो, निवांत बघायचं, मग पुढं चालायचं, कारण की अखंड नजर माझी आता खाली आहे, मैयाकडे नाही आहे, ध्यान फक्त मैयाकडं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. कारण की बरंच ह्या दगडांना धार आहे. दोन तीन माझा पण पाय अगदी हे झालेला, मुरगळला, ऑलमोस्ट मुरगळलेला, पण मैयानं वाचवलं. हळूहळू हळूहळू आता सिवनी जवळ येते असं म्हणतायत तरी. ते आता मैया टर्न झाले ना अशी, तिकडं गेलं की कुठेतरी सिवनी आहे, बघू कुठं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. चला, हे बघ कसले डेंजर डेंजर पत्थर आहेत.
इतका सुंदर किनारा असून सुद्धा मी कंटिन्यूस बघू शकत नाही माझ्याकडं. थांबून बघतोय, थांबून बघतोय. हे असे पत्थर हलतात हे बघा, त्यामुळे सगळं अवघड होतं. एखादा पत्थर जरी हलला आपली वाट लागली पण समजायची, पण मोस्टली काही होत नाही, कारण ती आहे ना, हे सगळं छान करून घेते. नर्मदे हर. क्या हुआ? बंद झाला? मग खालून जाऊया ना हो. का आहे?
इम्पॉसिबल है ना।
<laughs> छोड दो, लग जाएगा बाबू. या आरामात या. <laughs> या या, काय धरता, वेळ नाही आपल्याकडे इतर आधी. चला चला, का भीती वाटते? चला या. <laughs> नर्मदे हर.
नीचे पत्थर जो भी है ले लो।
वा वा वा.
हाँ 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 ठीक है, आ गए हो। अब उधर से मुड़ जाओ अंकल जी।
हाँ, मुड़ जाओ, मुड़ जाओ.
अब ये पत्थर, ये पत्थर, ये पत्थर, ये पत्थर।
<laughs>
अरे ये दोनों साइड में है।
या हो, काय होत नाही, मी सगळे उतरलो नाही का.
बस
या, अब 70 साल की उम्र में और क्या करना है.
ठीक है,
<laughs> नर्मदे हर, नर्मदे हर. आ गए, आ गए.
आराम।
इकडनं येणं इम्पॉसिबल होतं, किती अवघड आहे. बरोबर, बरं झालं वरती आलो, खालती आलो. तर आता पूर्ण मैया किनारी रस्ता आहे. आता बहुतेक कोणती सिवनी 2 पण नसेल मला वाटते, एकच 1-1.5 किलोमीटर असेल. इथं रेंज नाही आहे, त्यामुळे ऑफलाईन मॅपवरती बघतोय, त्यामुळे अंदाज पंचे काम चाललं आहे, पण जास्त लांब नाही नक्की आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. काय रस्ता आहे रे बाबा, खरंच भयंकर आहे रस्ता. हे काय, हे मोठे पत्थर असतात म्हणजे परवडतात, हे छोट्यांची भीती वाटते जास्त, आणि कधी कुठला सरकेल आणि आपला खालती आपण खाली पडू, काय सांगता येत नाही. हा छान गोष्ट काय आहे, त्या समोर आश्रम बहुतेक आहे आणि मैयावरती छोटासा वॉटरफॉल आहे आणि बराच वेळ आहे हातामध्ये. खूप मोठी गोष्ट आहे ही. अरे बापरे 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 बापरे, अवघड आहे सगळं.
नर्मदे हर. वा, किती सुंदर दिसतंय वॉटरफॉल खरंच तो. मी बघतो झूम करून दिसतंय का, त्या जवळून गेल्यावर दिसेलच. हे बघा काय धीर गंभीर आवाज आहे. वा वा वा. फक्त अजून आश्रम कुठे कळत नाही आहे. हे का स्मशान आले म्हणजे तर आश्रम जवळ आहे, गाव जवळ आहे. <laughs> काय पण लॉजिक असतात ना. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पण मी मंडल्यामध्ये आल्यापासून बघतोय मैयावरती किती वॉटरफॉल्स आहेत, किती म्हणजे थरांवरनं मैयाशी वाहते हेच आपल्याला म्हणजे पुढं पुढं बघायला मिळत पण नाही ओंकारेश्वरनंतर. ओंकारेश्वरनंतर मला वाटतं महेश्वरला सहस्रधारा आहे, त्यानंतर काही असं बघायला मिळत नाही. ते फक्त मंडल्यामध्ये इझिली बघायला मिळतं, म्हणून मंडल्यात या. नर्मदे हर. काय सुंदर झाड आहेत खरंच. म्हणजे प्रत्येक झाडानं किती परिक्रमावासी बघितले असतील, किती ऋषी बघितले असतील, किती तपोमय काय कुणाकुणाला त्यांनी बघितलं असेल काय माहीत. त्यामुळं अर्जुनाच्या झाडांना जे हत्तीला बघितलेलं आहे आपण, सप्तऋषी म्हटलं जातं. उगाच नाही ना, हजारो वर्षापासून हे वृक्ष आहेत, लाखो परिक्रमावासींना, लाखो ऋषींना, लाखो मुनींना यांनी बघितलेलं आहे. वा मैया, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सर्व काही अजब आहे इथं, सगळंच खरंच अजब आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. चला मी एवढंच जवळ येऊ शकतो कारण की धबधबा त्या साईडला आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. वा, चला जायला पाहिजे मला, उशीर होता कामा नये. दोघं जण बहुतेक पुढे गेली. नर्मदे हर, नर्मदे हर. अशी दृश्य परत परत बघायला मिळत नाहीत खरं. काय वाईट वाटते खरंच लगेच जायला. नर्मदे हर. ठीक आहे, बाबू उभारला की पुढं. हा राहू, हा राहू. हा इथून आहे चांगला व्ह्यू आहे, चांगला अँगल आहे. वा, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया, नर्मदे हर. हेच दृश्य बघायला आलेलो होतो असं वाटतंय. नर्मदे हर. चला, शिवनीचा आश्रम आलेला आहे. कुठलं ते बहुतेक शिवमंदिर असावं, मोस्टली ते शिवमंदिरच आहेत किंवा मैयाचं मंदिर असतं. जाऊ, थांबू आणि उद्याला सकाळी निघू परत, बघू. नर्मदे हर, नर्मदे हर. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. गौ माता, सब कुछ है यहाँ पर. शिव मंदिर है, शिवजी है.
माता जी का भी मंदिर है।
माता जी का मंदिर है. ये क्या, ये मैया है, नर्मदा मैया है. ये अंबा माता. वाह, नर्मदे हर. वाह.
सनत्कुमार नाचिकेत कश्यपादि षट्पदै धृतं स्वकीय मानसेषु नारदादि षट्पदै रवीन्दुरन्दि देवदेव राजकर्म शर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि माता नर्मदे. अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सारसायुधं ततस्तु जीवजन्तु तन्तु भुक्ति मुक्तिदायकं विरञ्चि विष्णु शंकर स्वकीय धाम वर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि देवि नर्मदे त्वदीय पादपङ्कजं नमामि माता नर्मदे.